उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने वंचित बहुजनांचं राजकारण उभं राहिलं तसं महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजनांचं अर्थात आंबेडकरवाद्यांचं राजकारण उभं का राहत नाही हा प्रश्न महाराष्ट्राला पडतो. आणि मग महाराष्ट्रामध्ये हा हे राजकारण उभं राहण्या राहण्यामागचे काय कारण आहेत, काय नेमकी विचारधारा काय आहे, किंवा हे राजकारण कोणी उभं राहू देत नाही का, किंवा वारंवार याच्यामध्ये फूट का पाडली जाते, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय गेल्या एकोणीसशे साठ पासून म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण महाराष्ट्राचं राजकारण जेव्हा पाहतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवाद्यांचं अर्थात वंचितांचं राजकारण कायम उभं राहत नाही किंवा उभं राहू दिलं जात नाही का, हा प्रश्न पडतो. खरं तर आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा त्यांच्या आधी यशवंत आंबेडकर असतील किंवा त्यांच्या आजी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या द्वितीय पत्नी होत्या, ज्या रमाई आंबेडकरांच्या नंतर ज्यांच्यासोबत बाबासाहेबांनी विवाह केला त्या म्हणजे माई आंबेडकर असतील. मग यशवंत आंबेडकर ते माई आंबेडकर आणि माई आंबेडकरांच्या नंतर आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकर असतील. या सर्व या आंबेडकरी समुदायाचं आपण राजकारण पाहिलं किंवा या घराण्याचं राजकारण पाहिलं तर ते महाराष्ट्रामध्ये टिकू दिलं जात नाही किंवा ते उभं राहिलं जात नाही. नेमकं काय कारण असेल तर पहिल्यांदा आपल्या लक्षात येतं की बाळासाहेब आंबेडकरांच्या आधीचं राजकारण जेव्हा आपण आढावा घेतो तेव्हा यशवंत आंबेडकर असतील किंवा त्यांच्यासोबत नाशिकचे असलेले दादासाहेब गायकवाड असतील यांच्या माध्यमातून खरं तर या आंबेडकरी राजकारणामध्ये आपण जेव्हा पाहतो तेव्हा दादासाहेब गायकवाड पहिल्यांदा काँग्रेससोबत गेले होते आणि तिथून खऱ्या अर्थाने यशवंतरावांच्या काळापासून आंबेडकरी चळवळीला कुठेतरी एक वेगळी दिशा मिळालेली होती. आणि मग या प्रसंगी यशवंत आंबेडकरांचं राजकारण थांबलं. त्याच्यानंतर आपण पाहतोय माई आंबेडकरांनी देखील खूप प्रयत्न केला, परंतु त्यांचं देखील राजकारण महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं नाही. विविध संशय आणि त्यांच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण करणं आणि त्यांना कायम टार्गेट केल्यानंतर मात्र माई आंबेडकरांचं हे राजकारण किंवा या आईचं आणि मुलाचं म्हणजे यशवंत आंबेडकरांचं आणि माई आंबेडकरांचं इथं काही कार्यकर्त्यांनी आणि काही लोकांनी पटू दिलं नाही आणि दोघा माय लेकरांमध्ये दरी निर्माण करून ते तिथे देखील आंबेडकरी राजकारण उभं राहिलं नाही. त्यानंतर आपण पाहतोय की बाळासाहेबांच्या रूपाने हे आंबेडकरी राजकारण कुठेतरी भरारी घेत असताना राजेंद्र गवई असतील किंवा तिकडे आपण पाहिलं जोगेंद्र कवाडे असतील किंवा ह्या रासू गवई असतील, या सर्व मंडळीच्या माध्यमातून रामदास आठवले असतील, एक कुठेतरी राजकारण उभं राहत होतं, परंतु यामध्ये परत फूट पडली आणि गवई हे कायम काँग्रेस सोबत राहिले हे आपल्या लक्षात येतं. रामदास आठवले देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत कायम राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काय तिथे देखील बाळासाहेब आंबेडकरांचं एकूणच आंबेडकरी घराण्याचं राजकारण मात्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा कुठेतरी थांबलं आणि राजकारण होऊ दिलं नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांनी नव्यानं नवीन प्रयोग केले. भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून म्हणा किंवा अलीकडचं जे वंचित बहुजन आघाडी म्हणा याच्या माध्यमातून मात्र बाळासाहेब आंबेडकरांनी एक नव्यानं राजकारण उभं केलेलं आपल्याला दिसून येते. परंतु रिझल्टच्या माध्यमातून, निकालाच्या माध्यमातून मात्र हे राजकारण आज तागायत उभं राहिलेलं नाही हे देखील आपल्या लक्षात येते. वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवर आपण पाहिलं की तेथे जेव्हा जेव्हा आपण पाहतो ऑफिशियल पेजचा आपण थोडं बाजूला ठेवूया, जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजनांचं राजकारण उभं राहते तेव्हा तेव्हा मात्र जे काही वंचितचे नेते असतात, जे काही छोटे मोठे नेते असतात त्यांना कायम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या गळाला लावलं की काही शंका येते, हा प्रश्न उभा राहतो. आणि मग ते सर्व मंडळी तिकडे गेल्यानंतर पुन्हा बाळासाहेबांचं राजकारण कुठेतरी पाठीमागं येतं हे आपल्याला पाहायला मिळतं. वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवरती आपण पाहतोय की सोलापूर येथील जी जागा आहे ती प्रणिती शिंदेंना द्यावी असं प्रणिती शिंदेंच्या वडिलांचं आणि एकूण त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्या जागेच्या संदर्भाने म्हणा किंवा एकूण टीका टिप्पणी होत असताना वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवरून प्रणिती शिंदे यांच्यावर टीका झाली आहे आणि प्रणिती शिंदेंनी देखील याच्या आधी त्यांच्यावर टीका केली असल्या कारणाने पुन्हा एकदा आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये सुशीलकुमार शिंदेंच्या नावाने एक दलित चेहरा महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून भेटला, परंतु ते देखील काँग्रेसच्या माध्यमातूनच होते आणि मग काँग्रेसच्या माध्यमातून ते मुख्यमंत्री झाले असल्या कारणाने त्याला आंबेडकरी राजकारण आपण म्हणू शकत नाही. आणि काँग्रेसनं वारंवार आंबेडकरी राजकारण जेव्हा जेव्हा उभं राहिले तेव्हा तेव्हा आंबेडकरी राजकारण फोडलं असा आरोप देखील आंबेडकरी नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा होताना आपल्याला दिसून येतो. प्रणिती शिंदे असतील किंवा आपण अलीकडे पाहतोय बाळासाहेब आंबेडकर कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या इशाऱ्यावर नाचायला तयार होत नाहीत किंवा त्यांचं म्हणणं ते ऐकत नाहीत. अशा प्रसंगी अचानक वामन मेश्राम नावाच्या आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या नेत्याची एंट्री होते आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या मधोमध उभं राहून त्यांची फोटो ही वर्तमानपत्रामध्ये झळकते आणि कुठेतरी वामन मेश्राम यांची एंट्री होते. तसं पाहायला गेलं तर बाळासाहेब आंबेडकरांची आणि वामन मेश्राम यांची तुलना करायला गेलं तर दोन्ही नेते महाराष्ट्रामध्ये मोठे आहेत, परंतु मताचा जो आधार आहे, जनाधार आहे, तो सर्वाधिक जनाधार हा बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे आहे आणि कर्मचारी संघटनेचा आधार जो आहे तो वामन मेश्राम यांच्याकडे आहे. परंतु बाळासाहेब आंबेडकरांना टार्गेट करण्यासाठीच की काय काँग्रेस आणि राष्ट्रवादीने नव्यानं एंट्री करायला लावली ती म्हणजे वामन मेश्राम यांची. आणि मग ह्या एंट्रीच्या माध्यमातून पुन्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. एकीकडे बाळासाहेब आंबेडकरांशी बोलणी करायची आणि दुसरीकडे मात्र वामन मेश्राम सारखा आंबेडकरी चळवळीत असणारा चेहरा अचानक समोर आणायचा आणि त्याला प्रसिद्धी द्यायची, ही जुनीच खेळी खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची असल्याची अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांनी व्यक्त केली. राजेंद्र गवईच्या बाबतीमध्ये तेच घडलं, रामदास आठवलेंच्या बाबतीत तेच घडलं आणि जोगेंद्र कवाडे यांच्या बाबतीत देखील तेच घडलं. जेव्हा जेव्हा बाळासाहेब आंबेडकर आंबेडकरी राजकारण उभं करतात, जेव्हा जेव्हा बाळासाहेब आंबेडकर राजकारणामध्ये उभं राहतात किंवा एक कुठेतरी एक मत, मताचा गठ्ठा घेऊन ते उभं राहायला तयार होतात, तेव्हा तेव्हा एखादी तरी व्यक्ती पुढे आणायची, दलित राजकारणातली व्यक्ती पुढे आणायची आणि बाळासाहेबाला टार्गेट म्हणून की काय पुन्हा त्याला नव्यानं मोठं करायचं आणि बाळासाहेबाचं राजकारण कुठेतरी थांबवायचं. परंतु आता सोशल मीडिया आल्या कारणाने युट्यूब चॅनल्स आले, सोशल मीडिया आपण पाहतो, जिकडे तिकडे मीडियामध्ये पाहतोय आणि लोकांची राजकीय समज, ज्याला आपण राजकीय सामाजीकरण असं म्हणतो, ते राजकीय सामाजीकरण लोकांचं झालेलं असल्या कारणाने आता मात्र ही खेळी जी आहे काँग्रेस राष्ट्रवादीची गेल्या दोन इलेक्शन पासून मात्र ही खेळी कुठेतरी अयशस्वी होताना आपल्याला दिसते. आणि नुकतीच आता ही जी काही वामन मेश्राम यांना समोर आणण्याची खेळी जी केलेली आहे ती खेळी केल्यामुळे आजही आपण पाहतोय की सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्मचारी असतील, अभ्यासू वर्ग असेल, विचारवंत असतील, अशा आंबेडकरी चळवळीतल्या सर्वांनी मात्र ह्या राजकारणाची खेळी ओळखली आणि बाळासाहेब आंबेडकरांना कायम आमचा पाठिंबा आहे असं त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं. पुन्हा कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भंबेरी उडाली आणि पुन्हा बाळासाहेबांशी बोलणी सुरू केली. म्हणजे एकूणच काय होतंय की जेव्हा जेव्हा बाळासाहेब आंबेडकर आम्ही म्हणतो तसं वागत नाहीत असं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला वाटते तेव्हा तेव्हा कुठेतरी ते नवा चेहरा आंबेडकरी राजकारणाचा म्हणून पुढे आणतात असंच एकूण चित्र दिसायला लागलेलं आहे. आणि मग याच्या आधी आपण पाहिलं असेल की वंचित बहुजन आघाडी अशी निर्माण झाल्यानंतर अचानक लक्ष्मण माने भटक्यांचे नेते आहेत, ज्यांचा आंबेडकरी चळवळीचा, ज्यांचा राजकारणाचा, साहित्याचा चांगला अभ्यास असलेले आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले खरं तर लक्ष्मण माने हे बाळासाहेबांसोबत वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेमध्ये होते. आणि मग वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेमध्ये असतानाही अचानक लक्ष्मण मानेंना असं काय वाटलं की त्यांना तिथून बाहेर पडावं असं वाटलं आणि ते बाहेर पडतात आणि बाहेर पडून त्यांनी महाराष्ट्र बहुजन वंचित आघाडी हा पक्ष स्थापन केला. पुढे या पक्षाचं काय झालं मागच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, अस्तित्व राहिलं नाही. कारण मी वारंवार सांगतोय की बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाला जेव्हा जेव्हा कुठं टार्गेट करायचं झालं तेव्हा तेव्हा मात्र आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण ही पुढे गेलेलं आहे. परंतु याच्या आधी असं झालं असलं तरी आता मात्र असं झालं नाही. त्यामुळे लक्ष्मण माने यांची जी काही महाराष्ट्र बहुजन वंचित आघाडी आहे ते नामशेष झाली आणि पुन्हा वंचित बहुजन आघाडी कायम टिकून राहिली. आणि हा देखील खरं तर ही देखील खेळी जी आहे लक्ष्मण माने यांच्या रूपातून ती देखील फ्लॉप ठरली. आणि अलीकडे आपण पाहतोय की जशीही बाळासाहेबांसोबत बोलणी फिसकटत आहे असं जेव्हा जेव्हा वाटलं तेव्हा तेव्हा त्यांनी आपल्या लक्षात येतं की पुन्हा त्यांनी कुठेतरी या वंचित बहुजन आघाडीचे नेते असलेले बाळासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकरांना टार्गेट करण्यासाठी त्यांनी कुठेतरी वामन मेश्राम यांना समोर आणलं आणि पुन्हा ती खेळी खरं तर अयशस्वी झाली. लक्ष्मण माने असतील, रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील आणि गवई तर कायम काँग्रेस सोबत होते. म्हणजे याच्यातून हे लक्षात येतं की बाळासाहेबांच्या राजकारणाला कायम टार्गेट केलं जातं. जेव्हा जेव्हा रिपब्लिकन पक्ष नावानं पुढे आला होता तेव्हा तेव्हा त्याचे अनेक शकले उडाले, अनेक गट झाले. महाराष्ट्रामध्ये या राजकारणाचे अनेक गट निर्माण का झाले? बावन्न ते त्रेपन्न गट आज महाराष्ट्रामध्ये आरपीआयचे आहेत, अस्तित्व फार कमी आहे, परंतु नावाला का होईना पण ते गट असल्या कारणाने आंबेडकरी राजकारण पुन्हा पाठीमागे गेलं. जसं मायावती आणि कांशीराम साहेबांनी खरं तर मायावती आणि कांशीराम साहेबांनी ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये राजकारण, आंबेडकरवादी राजकारण, बहुजनवादी राजकारण उभं केलं होतं, ते मात्र महाराष्ट्रामध्ये का यशस्वी झालं नाही, तर ह्या सगळ्या घटना घडामोडीवरून आपल्या लक्षात येतं की हे राजकारण इथे यशस्वी झालं नाही. खरं तर राजकारणामध्ये एकमेकाचे पक्ष फोडणे, एकमेकाचे नेते फोडणे, एकमेकाचे सैनिक फोडणे हे हा राजकारणाचा भाग असतो आणि तो राजकारणाचा भाग काँग्रेस आणि राष्ट्रवादी कायम खेळत असते, नव्हे सर्वच पक्ष असं खेळत असतात, परंतु महाराष्ट्रामध्ये ही खेळी मात्र कायम यशस्वी झालेली आहे. आणि मग मायावतींसारखं किंवा कांशीराम साहेबांसारखं उत्तर प्रदेशसारखं राजकारण महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं नाही. जेव्हा जेव्हा बाळासाहेब आंबेडकर नव्यानं काहीतरी प्रयोग करू लागले तेव्हा तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांना टार्गेट करण्याचं काम महाराष्ट्रातील अन्य पक्षांनी केलेलं आपल्याला दिसून येते. पण या सर्व पक्षांनी जरी टार्गेट केलेलं असलं तरी ही खरं तर राजकारणाची खेळी असते, ते टार्गेट करत असतात, प्रत्येक पक्ष टार्गेट करतो, फोडाफोडीचं राजकारण चालू राहतं आणि हे राजकारण होणारच असतं. परंतु आपण फुटायचं का हे देखील फार एक शोकांतिका आहे की आंबेडकरी राजकारणाला एक मोठा शाप आहे की अगदी क्षणात सर्व संपत आणि क्षणात उभं राहतं आणि यातून मात्र कायम आंबेडकरी जनतेची फसवणूक होते, त्यांचा त्यांचा विश्वासघात होतो. आणि म्हणून माई आंबेडकर असतील, त्यांचे सुपुत्र यशवंत आंबेडकर असतील आणि त्यांचे सुपुत्र बाळासाहेब आंबेडकर असतील, यांचं राजकारण आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय इतिहासामध्ये फारसं जरी उभं राहिलं नसलं तरी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे राजकारण मोठ्या प्रमाणात उभं राहिलेलं आज दिसून येते. असंख्य प्रयत्न होत आहेत टार्गेट करण्याचे, परंतु बाळासाहेब आंबेडकरांचं हे राजकारण कायम पुढे जाताना आपल्याला दिसून येते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी फ्लॉप झालेली आहे राजकारण फोडण्यासाठी, असंच एकंदरीत चित्र आजच्या चित्रावर आपल्याला सांगता येते. एकूणच काय तर राजकारणात पक्ष पक्ष फोडाफोडीचं राजकारण असतं, ते होत असतं, परंतु आंबेडकरवाद्यांनी यातून धडा घेतला पाहिजे आणि हा धडा आजच्या तरी कंडिशनला असं दिसून येते, आजच्या तरी पुरतं म्हणता येते की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांनी उभं केलेलं राजकारण हे कायम टिकून राहते, तो सपोर्ट कायम राहतोय, त्या सभा हाऊसफुल होत आहेत, भरगच्च सभा होत आहेत. याचा अर्थ जनतेनी ओळखून सोडलेला आहे की आमचं राजकारण नेमकं कोण फोडत आहे. आणि म्हणून भाजप असेल किंवा शिवसेना असेल, इतर पक्ष देखील या राजकारणाचं कौतुक करताना आपल्याला दिसून येतात. नव्हे तर भारतीय जनता पक्षाने अनेक वेळा नकळत ऑफर देखील बाळासाहेबांना दिलेल्या आहेत, इतर पक्षांनाही ऑफर दिलेल्या आहेत. एकूणच काय तर बाळासाहेबांच्या राजकारणाचा सन्मान बाकीचे पक्ष करतात, बाकीचं राजकारण करतं, परंतु वारंवार काँग्रेस आणि राष्ट्रवादीने मात्र या राजकारणाचा सन्मान न करता गृहीत धरलं की काय ही शंका येते. आणि म्हणून आजही बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे इथला समुदाय, अगदी वंचित समुदाय पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. पाहूयात येत्या काळामध्ये नेत्या निवडणुकीमध्ये नेमकं आंबेडकरवादी राजकारण रिझल्टच्या रूपानं बाहेर पडतंय का, निकालाच्या रूपानं बाहेर येतंय का, हे त्या निवडणुकीमध्ये पाहावं लागेल. धन्यवाद.